तुमचं अभ्यासात मन लागत नाही, अभ्यास करावासा वाटत नाही, परीक्षा जवळ आल्यात तरी पण अभ्यास करावासा वाटत नाही, काय करू, कुठून सुरुवात करू, हा सगळा गोंधळ तुमच्या मनात सुरू असेल. पण तुम्हाला मी या व्हिडिओमधून थोड्याच वेळात जास्तीत जास्त अभ्यास कसा करायचा हे सांगणार आहे. पण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी सांगेल त्याच पद्धतीने अभ्यास करसाल तर या परीक्षेमध्ये तुम्हाला टॉप मिळेल, पण तुमच्या बरेचसे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. तुमच्या बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला देणार आहे. प्रत्येक वेळेस मोटिवेट कसं राहायचं, अभ्यास कसा करायचा, अभ्यासात मन कसं लावायचं, कमीत कमी वेळात जास्तीत जास्त मार्क्स कसे मिळवायचे, मी या तुम्हाला व्हिडिओमधून सांगणार आहे. पण या चॅनलवरती तुम्ही नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ ऐकायला मिळतील. यातला पहिला मुद्दा आहे, स्वतःवर काम करा. तुम्ही स्वतःला मोटिवेट ठेवण्यासाठी यूट्यूबवरती मोटिवेशनल व्हिडिओ बघत राहता. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितल्यानंतर तात्पुरते मोटिवेट राहता आणि स्वतःच्या मनाला सांगता, मी आज अभ्यास करणार आहे, पण ते तात्पुरते मोटिवेशन असतं. मोटिवेशन काही दिवसापुरतेच असते. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही स्वतःवर काम करा, तेव्हा तुम्ही मोटिवेट राहू शकता. सचिन तेंडुलकर, विराट कोहली, महेंद्रसिंग धोनी हे क्रिकेटर मोटिवेशनल व्हिडिओ बघून थोडी परफॉर्मन्स करायला जातात. त्यांची इच्छा असते, त्यांना खेळायची इच्छा असते, म्हणून ते मोटिवेट राहतात. जेव्हा तुम्ही जास्तीत जास्त अभ्यास करसाल तेव्हा तुम्ही मोटिवेशन मोटिवेट राहसाल. जेव्हा तुम्ही स्वतःवर काम करसाल तेव्हा तुमचं जास्त मोटिवेशन वाढेल. तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवसाल, तुम्हाला वाटेल की मी हे करू शकतो, तुमचा आत्मविश्वास वाढेल, तेव्हा तुम्हाला परीक्षेत चांगले मार्क मिळतील. जर तुम्ही सोशल मीडियावरती जास्त काळ घालवसाल तेव्हा तुम्ही डिमोटिवेट राहसाल. तुमचं अभ्यासात मन लागणार नाही. तुम्ही स्वतःवरती काम करा. म्हणजे तुम्हाला तीन गोष्टी करायच्या आहेत. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे चांगलं जेवण. आपला आहार हा जीवनाचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. तुमचं चांगलं जेवण म्हणजे हेल्दी फूड तुम्ही खाल्लं तर तुमच्यामध्ये पॉझिटिव्ह विचार येतील. तुमच्या जेवणामध्ये पालेभाज्या, फळ, ड्रायफ्रूट्स हे पदार्थ असले पाहिजे, त्यामुळे तुम्ही हेल्दी राहसाल. तुम्ही जर जंक फूड खासाल तर तुमच्यामध्ये निगेटिव्ह विचार तर येतीलच, पण तुम्हाला आळसपणा येईल आणि तुमचा अभ्यास करण्याची अभ्यासात मन लागणार नाही. तुम्ही जर हेल्दी फूड खासाल तर तुमच्यामध्ये एनर्जी येईल आणि तुम्ही चांगल्या गोष्टी करण्याची तुम्हाला सवय लागेल. दुसरी गोष्ट म्हणजे झोप. आपली झोप चांगली झाली असेल तर आपल्याला अभ्यास करायची इच्छा होते, म्हणून तुम्ही रोज सात तास तरी झोपलं पाहिजे. झोप पूर्ण झाली असेल तर आपल्याला ताजेतवाने वाटते आणि आपला दिवसही चांगला जातो आणि तुमचं अभ्यासातही मन लागतं. यातली तिसरी गोष्ट म्हणजे व्यायाम. आपल्या शरीराला जसं चांगलं जेवण लागतं, झोप लागते, तशीच आपल्या शरीराला व्यायामाचीही गरज आहे. रोज दहा मिनटं तरी तुम्ही व्यायाम करा, तुम्हाला फ्रेश वाटेल. तुमच्या शरीराची हालचाल झाली पाहिजे, तेव्हा तुम्ही स्वतःला फिट ठेवू शकता, तुम्ही अभ्यासात टॉप करू शकता आणि तुमच्या अभ्यासात मन लागेल. जसं झाड तोडताना कुऱ्हाडीला जशी धार लागते, तसंच तुमच्या शरीराला आणि मनाला ही वेळोवेळी धार लागली पाहिजे. हा दुसरा मुद्दा आहे स्मार्ट स्टडी. आता परीक्षा जवळ आली आहे, मी एवढा सिलेबस कसा पूर्ण करू म्हणून तुम्हाला टेन्शन आलं असेल.
जो विषय तुम्हाला अवघड वाटतो त्या विषयाच्या प्रत्येक चॅप्टरचे तुम्ही मेन मेन पॉईंट काढा आणि लक्षात ठेवा. अभ्यास करताना कधी पण प्लॅनिंग करून अभ्यास करा. मला या ह्या दिवसापर्यंत एवढे चॅप्टर पूर्ण करायचे आहेत. स्वतःच्या मनाला सांगा की एवढ्या दिवसात मी एवढं टार्गेट पूर्ण करणार. तेव्हा तुम्हाला अभ्यास करायची इच्छा होईल, तुमच्या तुमचं अभ्यासात मन लागेल आणि तुमच्या मनालाही समाधान मिळेल. यातला तिसरा मुद्दा आहे, अभ्यासाचं वातावरण तयार करा. तुम्ही जिथे अभ्यास करता त्या ठिकाणी अभ्यासाचं वातावरण असलं पाहिजे. तुमच्या अभ्यासाच्या रूममध्ये प्रत्येक वस्तून वस्तू नीटनेटकी आणि स्वच्छ ठेवा, कारण जिथे आपण अभ्यासाला बसतो ती रूम जर अस्वच्छ असेल, इकडे तिकडे वस्तू पसरलेल्या असतील तर त्या ठिकाणी अभ्यास आपल्याला करावासा वाटत नाही, तिथे फ्रेशही वाटत नाही. अभ्यास करण्यापूर्वी ती रूम स्वच्छ करा. आपण लायब्ररीमध्ये गेलो, कॉलेजच्या जर लायब्ररीमध्ये गेलो तर तिथे अभ्यासाचं वातावरण असतं, मग तुम्हालाही त्या ठिकाणी अभ्यास करावा असं वाटेल. तुम्ही तुमच्या रूममध्ये अभ्यासाचे चार्ट तयार करा, तुमचे रोजचे वेळापत्रक तयार करा, जेणेकरून तुम्हाला कळेल की मला ह्या ह्या दिवशी ह्या ह्या विषयाचा अभ्यास करायचा आहे. तुमचे जेवढे चॅप्टर पूर्ण झालेत त्या चॅप्टरचे पॉईंट लिहून ठेवा, जेणेकरून तुम्ही वाचल्यानंतर तुमच्या लक्षात येतील मला तुमच्या आयुष्यात काय करायचं आहे, तुमचे गोल काय आहे, याचेही चार्ट तयार करा. या सर्व गोष्टी लिहिल्याने तुमच्यामध्ये खूप बदल होईल आणि तुमची तुम्ही तुमच्या गोलपर्यंत पोहोचू शकाल. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Thank you.